तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन वाटी रवा, ही कसुरी मेथी टाकलेली एवढ्या मापाची, एक चमचा ओवा, एक चमचा हळद पावडर, अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर, थोडासा मटण मसाला, एक चमचा जिरं, दोन चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ. आणि आता याच्यामध्ये ना गरम तेल मोहन टाकायचं. आता हे पीठ मळून झालंय, हे आता असंच मुरत ठेवायचं. आता ह्या अशा प्रकारे लाटून त्याच्या ह्या अशा कापण्या करून घ्यायच्या. ह्या अशा लाटून ह्या अशा कापण्या बनवून घ्यायच्या
आलो.
आणि ह्या अशा तळून घ्यायच्या.